तर तुम्ही पंधरा हजारापायी सकाळी दहा वाजता जातो आणि संध्याकाळी आठ पर्यंत कपड्याच्या दुकानात पाचशे रुपयाचं काम करतो.
हो.
आणि पुन्हा गाईवाचं शेण, दोन गायी कसं बी वर्षाला आपल्याला नाही नाही म्हणतो दोन ते तीन ट्रॅक्टर शेण खत निघतं.
हं. हो.
वर्षाला आपलं एक एकर राहिलेलं रान आपण अं, शेणामध्येही करू शकतो आणि घरचं दूध खायला भेटतं.
हं.
पुन्हा हळूहळू त्याच्या कारवडी वाढली की हळूहळू वाढत वाढत तुमचं वाढणार. आणि ह्या धंद्यामध्ये तुम्हाला तीन वर्षे डोळ्यात पाणी घालून धंदा ठीक आहे.
हं.
पण आपल्या इथं कसं आहे, दम धरत नाही.
हं.
हे आता ह्या धंद्यात काय पडलं नाही, लगेच दुसरा धंदा, असं तुमचं वटवृक्ष मोठं व्हायला की तुम्ही त्याला सोडून देता, लगेच दुसरा धरतो.
ओके.
त्याच्यामुळे लॉस मध्ये जाते आणि पुन्हा मग बदनाम करायचं.
हं. तर कुठेतरी शेतकऱ्याचे म्हणजे पेशन्स खूप महत्वाचे आहेत. वेळ द्यावा लागेल त्या ठिकाणी, कष्ट करायची जिद्द.
हम्म कष्ट तर आहे सर, कारण दुधाला कसं आहे, काही झालं तर सकाळी पाच वाजता उठणे, ते करणे.
हं. हं. हं.
बघू शकता माझी दहा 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 एच पी ची सरदार मशीन आहे, कडबा कुटी.
हां. हं.
तर आता तुम्हाला मी तुमच्या समोर घास घालून दाखवतो आणि कुटी कशी बारीक होती तीही बघा तुम्ही. हे
तुम्हीच घाला नाही.
हे बघू शकता. आणि हे इकडं कुटी येते. आता हे हे बघा तुम्ही, ही कुटी अशी एवढी बारीक होती, जसं आपण चुरमुरे खातो तसं जनावरांना हे लहान साईज मध्ये चांगले खायला.
सर, आता हे वाळ्या चाऱ्याचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने स्टोअर केलं मला सांगा?
वाळला चारा आपलं जानेवारी फेब्रुवारी मध्ये ज्यावेळेस गव्हाचं सीझन असतं त्यावेळेस मी गव्हाचं गुळी, ही बघू शकता तुम्ही, गव्हाचं गुळी मी एक वर्षाचं एकदा स्टॉक करून ठेवतो.
हं. हं.
आणि आपल्याला सोळा हजार सतरा हजाराला गाडी भेटते गव्हाच्या गुळ्याची, सहा टन साडेपाच टनाचं आयशर.
हं.
मग तसे एक दहा पंधरा आयशर घेऊन ठेवलं की वर्षभर आपलं चलतं. आणि घास आणि गव्हाचं गुळी दोन्हीच मिक्स करून जनावराला टाकतो.
हं. सर, गव्हाच्या गोळीमध्ये आपले जे लोकल जनावर राहतं, कुठतरी गव्हाचे गोळे खाण्यामध्ये थोडा त्रास देतात, गोळ्याचे गोळ गव्हाचे गोळे खात नाहीत असं म्हणतात. तर अ, या जनावराला कसं वाटतं, गव्हाचे गोळे खूप आवडीने खातात काय?
हा, गव्हाचं गुळी आवडीने खातात, कारण आपण काय करतो, घास आणि गव्हाचं गुळी मिक्स करून टाकतो.
हं.
आणि मिक्स केल्यानंतर त्याच्या त्याच्यावर आपण काय करतो, बार्ली, पुन्हा हरभऱ्याची चुन्नी आणि सरकी मिक्स करून ठेवतो भिजवून त्यांना.
हं. हं. हं.
आणि सकाळी पाच वाजता बाई लोक उठले की त्या वैरणीवरती सगळं मिश्रण टाकतात आणि संध्याकाळी बी टाकतात, त्याच्यामुळे ते आवडीने खाऊन टाकतात.
हं.
तर आता तुमच्याकडे अं, गव्हाची गोळी सोडून दुसऱ्या कुठल्या प्रकारच्या गोळी आपण स्टॉक?
नाही नाही, दुसरं कोणतंच नाही. फक्त जे नाही नाही, ज्वारीचा कडबा आणि गव्हाचं गुळी, कडब्याची कुट्टी करून ठेवतो आणि गव्हाचं गुळी आणि घास, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही.
सोयाबीनची वगैरे? हम्म. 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 आता हे खुराकाचं नियोजन कशा पद्धतीने तुम्ही आहे सांगा एका जनावराला?
आता आता सर ही ही बारली आहे, ही बारली आहे मकाची.
हं. हम्म.
तर एका जनावराला आपण एकच किलो बारली देतो.
हे बारली.
हे बारली आपण एका जनावराला सकाळी एक किलो, संध्याकाळी एक किलो देतो.
हा. हा.
ही स ही सगळं सरकी आणि सुग्रास मिक्स आहे.
हम्म.
आणि हे फक्त गाईवाला देतो आपण, जर्श्या गाईंना सुग्रास हे आणि अं, हरभऱ्याचं टरपल, बारली आणि हरभरा चुनी ही मिक्स करून आपण ह्या हौदामध्ये ठेवून अं, गाईवाला देतो.
हं. हम्म. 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 हम्म.
आणि सरकी, हरभरा चुन्नी आणि ही मिक्स आहे ते म्हशीला देतो.
हम्म. हम्म. म्हणजे सरकी हे गव्हाचं आहे का?
हा, गहू भुसा.
गहू भुसा आणि हे थोडं मिक्स आहे ते.
हा, हरभरा चुन्नी.
हरभरा चुनी.
हा.
हे तीन म्हशीसाठी आहे.
हा.
आणि हे जे बारली, हम्म.
बारली आणि सुग्रास आणि हरभरा टरपल हे गाईसाठी, जर्सी गाईसाठी.
हम्म. बरं, तर एका जनावरासाठी प्रमाण किती आहे मला सांगा, किती देता? या, या ठिकाणी तुम्ही भिजू घातलेला आहे का?
हा, ही तुम्ही बघू शकता.
हम्म. हम्म. हे पूर्ण याच्यात टाकलेलं आहे.
हा, तर एका जनावराला आपण फक्त तीन किलो अ, देतो, सकाळी तीन किलो आणि संध्याकाळी तीन किलो.
हम्म.
बारली एक किलो, हरभरा चुन्नी एक किलो आणि टरपल एक किलो.
हा. हम्म. हम्म. तर मला सांगा सर, अं, बारलीमुळे जनावर गाभण जात नाहीत किंवा बरेच शेतकऱ्याच्या मनामध्ये खूप म्हणजे शंका आहे की बारली वापरायची की नाही, तर तुमचं मत काय आहे?
नाही, कसं आहे आता कोणतीही गोष्ट बघा, आपल्या शरीराला बी अति जास्त झालं तर आपल्या बी शरीराला विपरीत होतो.
हो.
तसं जनावरांना बी बारलीमुळे जनावराला काही हाय- काही हानिकारक होत नाही.
हम्म. हा.
पण काही जण काय करतात, पैसे वाचवण्यासाठी परवडत नाही म्हणून ते काय बारलीचं प्रमाण जास्त वापरतात, त्याच्यामुळे जनावरांना त्रास होतो.
हम्म. हम्म.
तर मला एकच म्हणणं आहे शेतकरी मित्रांना की बाबा तुम्ही तसं करू नका, तुम्ही ए- एका जनावराला सकाळी एक किलो, संध्याकाळी एक किलो ह्या पद्धतीने द्या बारली, जास्त प्रमाणात देऊ नका.
हम्म. हम्म.
हा
आपण देखील जेवण करत असताना दोन तीन प्रकारचे जर आपल्या जेवणामध्ये जर पदार्थ असेल तर खूप आवडीने खातो.
हा हा, ककडी खातो आपण, गाजर खातो, लिंबूची फोड घेतो, भात, चपाती, वरण वेगळं, तसं त्या पद्धतीने आपण बी त्यांचा आहाराचं प्रवाह हे केलं तर चांगलंच होईल.
त्याच हं. हं. हा. तर जनावरांना संपूर्ण असं मिक्स त्या ठिकाणी दिलं पाहिजे.
हा.
तर मला सांगा सर, या संपूर्ण जनावरांमध्ये सर्वात तुम्हाला त्रासदायक असेल असा आजार वगैरे कुठला वाटतो किंवा गोठा व्यवस्थापनामध्ये त्रासदायक कुठली गोष्ट वाटते?
हम्म.
त्रास त्रासदायक म्हणलं तर ते अं, दुसऱ्या जनावरांना काही आजार नाही, फक्त जर्सी गायमध्ये जी कासाचा आजार होतो, अं, काय म्हणतात त्याला, मस्टॅटेज, दगडी, तेवढाच आजाराचं ही आहे, नाही तर दुसरं काही आजाराचं ही नाही.
हम्म. हम्म. द मस्टटिस, दगडी. हम्म. हम्म. आणि त्याला काळजी आपण कशा पद्धतीने घेतली पाहिजे?
काळजी त्याला आपण मी माग तुम्हाला सांगितलं तसं कोरफड घ्यायची दोनशे ग्राम आणि आपल्या मसाल्याच्या डब्यातल्या चमच्याने एक चमचा हळद टाकायची आणि आपलं चिचुका राहतं त्याच्या एवढा एक चुना घ्यायचा आणि अर्धी वाटी पाणी टाकून त्याचं मिश्रण करून सकाळ संध्याकाळ त्याला जर लावलं आणि बर्फानं शेकायचं.
हम्म. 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 हम्म.
पहिल्यांदा गाईचा कास धुवून घ्यायचा, कास धुवून घेतला की त्याला बर्फानं एक पाच दहा मिनिट बर्फाच्या खड्यानं फिरवायचं आणि ते झाल्यानंतर ही पेस्ट लावायचं.
हम्म. हम्म.
सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा, असं चार दिवस केलं की ती कमी होऊन जाईल.
बरं. <clears throat> Sir, अ, गायीमध्ये गाभण जात नाही आणि म्हशीमध्ये देखील, या दोन्हीमध्ये देखील गाभण न जाण्याचे देखील प्रॉब्लेम खूप शेतकऱ्यांना वाटते. अ, म्हशी असेल, गाई असेल आणायच्या आणि या ठिकाणी गाभण गेलं नसल्यामुळं पन्नास हजार, चाळीस हजाराला एक लाखाची म्हैस गाय त्या ठिकाणी विकून टाकावी लागते. तर तुम्हाला गाभणबद्दल काही तक्रारी कधी जाणवल्या का?
नाही, मला पहिल्यांदा तसंच व्हायचं, पण नंतर नंतर मी विचार केला की आपण अं, आपण जनावरांना खादगी भरपूर देतो, मग त्यांचं शरीर जाड होतं, पुन्हा चरबी वाढली जाते, मग त्याच्यामुळे ती गाब धरत नाही.
हम्म. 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 हम्म.
मग पुन्हा माझ्या लक्षात आल्यानंतर मी त्यांचं मुक्त गोट्याचं चालू केलं. मग मुक्त गोटा खाऊन फिरलं ही केलं की मग बरोबर आता सगळे जनावर माझ्या वेळेवर चालले.
हम्म, हम्म. हम्म.
नाही तर पहिले मला बी प्रॉब्लेम होता, लक्षात यायचं नाही, पण ते जनावर बांधून राहण्यानं खाऊन ही झाल्यामुळे ते गाभण जात नव्हते.
हम्म.
मग पुन्हा ज्यावेळेस आम्ही मुक्त गोट्याचा विचार केला, मग आता मला ह्या चार वर्षात कोणताच प्रॉब्लेम नाही.
बरं. सर, मला सांगा, तुमचं एकूण दिवसाचं दूध संकलन किती आहे आणि तुम्ही दूध कुठे देता?
मी माझं दूध बघा, टोटल माझं दिवसाला तेराशे लिटर दूध होतं आणि गावरान गाईचं आणि म्हशीचं जे दूध आहे दोन तीनशे लिटर, ते माझं स्वतः इथं डेअरी फार्मवर लोक येऊन सकाळी सहा ते आठ मध्ये घेऊन जाते.
हां. हं. हं.
ऐंशी रुपये प्रमाणे देतो मी प्युअर दूध समोर.
बरं. हं.
आणि बाकीचं जे माझं आठशे नऊशे लिटर दूध आहे, मग गोदरेज अं, दूध डेअरी जी आहे त्याला अडीचशे लिटर पाचशे लिटर देतो.
हं. हं.
आणि मदर डेअरी जी आहे मराठवाडा, आता त्याचं नाव नवीन केलंय मराठवाडा डेअरी फार्म, तर त्यांना चारशे लिटर देतो.
हां. तर अ, डेअरीला दूध दिल्यानंतर तुम्हाला काय दर मिळतो, काय फॅट जातो गाईचं जे दूध आहे ते?
अं, चांगला फॅट भेटतो मला, एकतीस बत्तीस रुपये भाव भेटतो आणि पाच चार आठ हे असं चांगलं भेटतं भाव.
हं. हं. सर, शहरामध्ये दूध व्यवसाय करत असताना, आता तुमचा मुख्य लातूर शहरामध्येच गोठा आहे, तर शहरामध्ये दूध व्यवसाय करता करत असताना दुधाला ग्राहक डायरेक्ट आपल्या गोट्यावर येऊन दूध घेऊन जातात, त्याच्यामुळे चांगला दर देखील मिळतो.
हम्म.
अ, पण अ, शहरामध्ये महागाई खूप असते, कुठल्याही गोष्टीला लेबर खर्च देखील जास्त असतो.
हम्म. हम्म.
तर शहराच्या ठिकाणी दूध व्यवसाय अ, करायचा असेल तर अ, तुम्हाला काय वाटते, कशा पद्धतीने ते त्या ठिकाणी उत्पन्न मिळू शकतो?
उत्पन्न मिळू शकतं, पण अं, शहरातले लोकांना कसं आहे, सगळ्यात जास्त त्यांचं एकच मागणी आहे, घर पोच द्या.
हम्म.
पण घर पोच द्यायचं म्हणले की तुम्ही म्हणलो तसं लेबर प्रॉब्लेम आला.
हम्म.
आणि कसं होतं, आता मी आधी घर पोच बी द्यायचं, काय काय जण आता एकच बिल्डिंग असते तिथं आपली तीनच वरवी असते, मग ती गड्यांना तेवढ्या पायऱ्या चढून वरी जायचं, खाली यायचं, त्याच्यात आपला बी वेळ जातो आणि त्याच्यामुळे लेबर लोक बी ही करतात.
हम्म. हम्म.
मग आणि लेबरचे चार्ज इथं सिटी तर तुम्ही म्हणलं तसं सिटीमध्ये तर चार्ज भरपूर भरपूर राहतात, त्याच्यामुळे ते आर्थिक दृष्टीला बी थोडा सामना करावा लागतो सिटीच्या बाजूला.
हम्म. हम्म. सर, एकूण या दूध व्यवसायामध्ये तुमचं उत्पन्न किती होते मला सांगा, खर्च अं, म्हणजे धरून?
खर्च धरून माझं अं, महिन्याला नाही नाही म्हणतं दहा ते अकरा लाख दूध होत.
दहा ते अकरा लाखाचं दूध होते आणि त्याच्यामध्ये खर्च किती जातो?
हा, खर्च त्याच्यामध्ये सात आठ लाख रुपये जातो.
हा. पण अं, एवढ्या पद्धतीने म्हणजे सत्तर पर्सेंट खर्च जातो त्या ठिकाणी.
हम्म.
तर अं, खूप दूध व्यावसायिक म्हणतात अं, मला पन्नास टक्के साठ टक्के देखील उत्पन्न मिळतो, तर तुमचा खर्च एवढ्या
हम्म. नाही नाही, ते त्यांनी ते उत्पन्न कसं सांगतात की बाबा ज्या वेळेस आपल्या गाईचं म्हशीचं वासरू शिल्लक राहतं, पुन्हा त्याचे पैसे, पुन्हा शेणाचे पैसे, मी ही शेणाचे पैसे सोडून सांगितलं तुम्हाला.
हम्म. हा.
मग त्यांनी काय करतात निव्वळ असं ह्याचं जर म्हणलं तर तुम्हाला मी ॲव्हरेज करून सांगू शकतो की तेवढं पन्नास टक्के शिल्लक राहत नाही, सत्तर टक्के खर्च होतोय, तीस टक्के आपल्याला मंथली शिल्लक राहते.
हा. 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 तर संपूर्ण खर्च जाऊन निव्वळ उत्पन्न तुम्हाला किती राहते एका महिन्याला?
हम्म. अं, अडीच ते तीन लाख रुपये राहते.
अडीच ते तीन लाख रुपये राहतात.
हम्म.
तर आता सध्या सर परिस्थिती कसं आहे, एकतर सुशिक्षित बेरोजगाराचं प्रमाण भरपूर आहे, सरकारी नोकऱ्या नाहीत किंवा शेतामध्ये कुठलंही आपण जर पीक घेत असाल तर त्या ठिकाणी हमीभाव नाही, शेतकरी देखील त्रासदायक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर अशा परिस्थितीमध्ये दूध व्यवसायाकडे एका अ, होतकरू तरुणा तरुणाचे असेल किंवा शेतकऱ्याचे डोळे त्या ठिकाणी आशावादी आहेत.
हम्म. हम्म.
तर पण शेतकऱ्याच्या मनामध्ये, तरुणाच्या मनामध्ये अं, शंका आहे सर महत्वाची, म्हणजे काही लोक उत्पन्न उरते म्हणतात, काही उरत नाही म्हणतात.
हम्म.
तर तुम्ही एक ओरिजिनल जर आपण शेतकऱ्याला सांगायचं असेल तर तुमचं मत काय, खरंच दूध व्यवसाय परवडतो का?
हम्म. हम्म. हो, दूध व्यवसाय परवडतं.
हम्म.
माझं म्हणणं तर तरुणांना हीच आहे की बाबा तुम्ही नोकरीच्या माग, शिक्षणाच्या ह्याच्या सरकारच्या माग लागण्यापेक्षा तुमच्याकडे जरी पाच एकर जमीन असली ना, तीन एकर बी जमीन असलं तर तुम्ही चांगलं व्यवस्थित मार्गदर्शन जर घेऊन केलो तर तुम्ही कलेक्टरला देखील मागे टाकू शकता.
हम्म. हम्म. बरं.
कारण एक तुम्ही ॲव्हरेज करा, गरीबातला गरीब शेतकरी समजा दोन एकर तीन एकर जमीन आहे त्याला, माझा अनुभव सांगलो मी, वीस पंचवीस वर्ष झालं मी सरपंच बी राहिलेला माणूस आहे इथं दहा पंधरा वर्ष, आणि ते करत करत ही केलेलं आहे.
हम्म. बरं.
आज माझं नाही नाही म्हणलं तर माझं अं, दोन दोन कोटीच्या जवळपास माझे शेड, जनावर सगळं तुम्ही बघू शकता.
हो हो.
आणि मला ह्याच्यातून अनुभव आहे, पण लोकांना काय वाटतंय की काहीतरी सांगतात पाटील असं होतंय तसं होतंय, पण तुम्ही प्रत्यक्ष येऊन बघा सकाळी, पण ह्याच्यामध्ये मेहनत आहे.
हम्म.
तुम्ही लोकांच्या इथं आठ तासाची ड्युटी करता, तीस हजार चाळीस हजार पगार कमवतो.
हं. हो.
तर मला काय माहिती, सकाळी तुम्ही दोन तास द्या, संध्याकाळी दोन तास द्या, बाकी वेळ तुम्हाला मोकळा आहे.
हं. हं. हो.
आणि आपल्या आपल्या मनाचा राजा शेतकरी राजा म्हणून राहावा तुम्ही.
हो.
आता एक उदाहरणामध्ये घ्या, मला दोन गायी आपण आहेत, तीन एकर जमीन आहे आणि दोनच गायी आहेत, पाणी जेमतेम आहे, तर एक एकर त्यानं चारा करू शकतो आणि दोन एकर समजा मध्ये त्यानं ऊस लावला, एक एकर त्या दोन गायीवाचा गोटा घास ह्याच्यामध्ये गेला आणि दोन एकर ऊस लावला.
हं. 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 हो. हं. हं.
समजा आपण ऊस पन्नास टन धरू एकरी, तर दोन एकर मधला किती झाला शंभर टन, अडीच अडीच हजार भाव धरू ऊसाचा, ते अडीच लाख महाग राहिले शिल्लक.
हो. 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 हं.
मग विषय राहिला गायीवाचा, दोन गायी तुम्हाला कसं बी चाळीस लिटर दूध देते, मग एका गाईला आपण तीस रुपये भाव धरू, लय बी अपेक्षा करू नका, <coughs> डेअरीला दूध चालेल तुमचं, तीस रुपये बी धरलो आपण तर बाराशे रुपये होते रोजचे, महिना छत्तीस हजार झाला.
हं. हो. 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 हं. हो. हो.
मग छत्तीस हजारातून सहा हजार रुपये आपण गाईचा दवाखाना मेंटेनन्स बाजूला धरू, <coughs> राहिले तीस हजार, त्याच्यातले दहा ते पंधरा हजार आपण गाईला चंदी धरू,
हं. हं. हं.
तर पंधरा हजार रुपये तुम्हाला शिल्लक राहते.
हो.
तर तुम्ही पंधरा हजारापायी सकाळी दहा वाजता जाता, संध्याकाळी आठ पर्यंत कपड्याच्या दुकानात पाचशे रुपयाचं काम करतो.
हो.
आणि पुन्हा गाईवाचं शेण, दोन गाई कसं बी वर्षाला आपल्याला नाही नाही म्हणतो दोन ते तीन ट्रॅक्टर शेण खत निघतं.
हं. हो.
वर्षाला आपलं एक एकर राहिलेलं रान आपण शेणामध्येही करू शकतो आणि घरचं दूध खायला भेटतं.
हं. हो.
पुन्हा हळूहळू त्याच्या कारवडी वाढली की हळूहळू वाढत वाढत तुमचं वाढणार. आणि ह्या धंद्यामध्ये तुम्हाला तीन वर्षे डोळ्यात पाणी घालून धंदा ठीक आहे.
हं.
पण आपल्या इथं कसं आहे, दम धरत नाही.
हं.
हे आता ह्या धंद्यात काय पडलं नाही, लगेच दुसरा धंदा, असं तुमचं वटवृक्ष मोठं व्हायला की तुम्ही त्याला सोडून देता, लगेच दुसरा धरतो, त्याच्यामुळे लॉस मध्ये जाते आणि पुन्हा मग बदनाम करायचं.
ओके. हं. तर कुठेतरी शेतकऱ्याचे म्हणजे पेशन्स खूप महत्वाचे आहेत, वेळ द्यावा लागेल त्या ठिकाणी, कष्ट करायची जिद्द.
हम्म कष्ट तर आहे सर, कारण दुधाला कसं आहे, काही झालं तर सकाळी पाच वाजता उठणे, ते करणे, कारण कसं आता समजा आमच्यासारखं असं मोठं असलं तर लेबर प्रॉब्लेम आहे, पण एक सर्वसामान्य शेतकऱ्याला जर दोन तीन एकर तर त्यानं स्वतः करू शकतो दोन तास.
हं. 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 हो. हं.
आणि बाकीचं उत्पन्न आज तुम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये जावा, तुम्ही इकडं देव धर्म इकडं फिरण्यापेक्षा सगळ्या पोरवानी माझं एक म्हणणं आहे, आता मी बी काय हुशार नव्हतो, मी बी बारावी नापासच आहे, पण मी जे फिरून बघून सगळीकडे जाऊन केलं त्याच्यामधूनच मला बी अभ्यास आला.
हं. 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 हं.
आता मी पश्चिम महाराष्ट्र भरपूर फिरलो, पुन्हा आमची बहीण दिलेली आहे राहुरीला, मग त्यांचे बी घर शेतामध्ये झाडं लावलेले, पुन्हा दुधाचा धंदा बिझनेस त्यांचा, पुन्हा ते दूध काढून त्यांनी डेअरीला टाकायचे, त्याच्यावर बाकीचं भागायचं आणि शेतातला माल महाग राहायचं.
हं. हं. हं, हं. हं.
मग आज पश्चिम महाराष्ट्रातले जे शेतकरी आहेत ते सुशिक्षित त्याच्यामुळेच आहेत.
हं, हं.
आपल्या मराठवाड्यामध्ये फक्त आपण सरकारचं अनुदान कधी येतंय, कधी काही होतंय, सोयाबीन लावणे आणि ज्वारी पारंपरिक पीक करणे हे नाही.
हम्म.
त्याच्यामध्ये काहीतरी बदल करून तुम्ही केलं तर शेती परवडते आणि आपण मनाचे मालक राहू शकतो.
हो. ठीक आहे सर, तुम्ही आमच्या कृषी विकास युट्यूब चॅनलला मोलाच्या असं वेळातला वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.